वेळेस विभागीय आयुक्त येऊन गेले, काय नेमकी चर्चा झाली आणि तुमची भूमिका काय आहे?
सरकारने जो राजपत्रित अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करणं सरकारची जबाबदारी. आज कॅबिनेट झाली, उद्याच्याला त्यांनी आज निर्णय घेऊन घेतला, विशेष अधिवेशन घ्यायला पाहिजे होतं. नुसती चाल ढकल, देवेंद्र फडणवीस ढकलतात शिंदे साहेबांवर, शिंदे साहेब ढकलतात देवेंद्र फडणवीस साहेबांवर. ते दुसरा एक उपमुख्यमंत्री अजित दादांना त्यांना गरजच नाही, ते बळ देतात त्या छगन भुजबळला मराठ्यांच्या विरोधात लढायसाठी. नुसतं नाटकं चाललंय तो विनाकारण मराठ्यांसाठी ना फक्त नाटकं चालल्यात. अध्यादेश कशाला काढला, त्याची अंमलबजावणी करायची ना मग लगेच. तुम्हाला मराठी सोपे दिसतात, थोडे दिवस सहन करते बघा मराठी कसं करतात ना. केसेस मागे घ्या म्हणतात, प्रक्रिया सुरू आहे. आंतरवाली राज्यातल्या केसेस मागे घ्या सांगितलं, प्रक्रिया सुरू आहे. का पन्नास वर्ष प्रक्रिया करता का? तर काय भंगार चाळे लावले, काय सरकार आहे तुम्ही, काय नाही, फालतू सारखं वागायला लागलात राव तुम्ही. उद्या त्याला सभा घ्यायला दारात यायचं तुम्हाला मराठ्यांच्या, कशा सभा घेतात तुम्ही, मग ते बी बघतो आम्ही. किती फालतू चाळे, प्रक्रिया सुरू आहे, केस मागे घ्यायची. तुम्ही कितीतरी केसेस रात्रीत मागे घेतल्या. हैदराबादचं गॅजेट पाच महिन्यापासून घ्या म्हणतो, आज घेऊ उद्या घेऊ, एवढंच चालू आहे. फालतूपणा चालला राव, नुसतं मजा चालली. तुम्ही तुम्हाला मराठ्यांना खेटायचं, बेसावध राहू नका. तुमच्या इथून पुढच्या महाराष्ट्रातल्या पंतप्रधान सुद्धा सभा होऊ देणार नाहीत आम्ही. हा, जर आम्हाला एवढं केलं ना, पंतप्रधान सगळ्या राज्यातले एकच सभा नाही होऊ देणार आम्ही. आम्ही आमच्या पोराचे मुर्दे पडायला बघायला लागलात. ते शिंदे साहेबाच्या समितीचे एक वर्षाची मुदत द्या मला ते दोन महिन्यात दिली. काय केलं तीन दोन महिन्यात? तेवीस डिसेंबर पासून आजपर्यंत काय केलं शिंदे समिती? काहीच नाही, नुसते मजा मारतात. आज मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला, मी पाणी घेऊ शकत नाही, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेशाची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाणी घेऊ शकत नाही, घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटू शकत नाही. आणि मराठ्यांचे लाट बघा कशी उसळली आता, सगळे मराठी आंतरवालीकडे धावून पळायला लागले, सगळे तुटून पडले.
इकडे बी हजारो लाखांनी गर्दी करायला लागलेत मराठी अंतरवाली. सरकारचे का डोळे गेले, अक्कल नाही आणला लहान नाही काय वागत येत राव. काय शिंदे साहेब तुम्ही फसवणूक करायला लागलात मराठ्यांची, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही बी काय फसवणूक करायला लागला. त्या अजितदादाला वेळच नाही, ते तर त्या भुजबळाच वेळ देतोय, भुजबळ मोठा करायचा त्याला.
कारण पाणी विना चार दिवस झाले.
मी नाही घेत मरायला मराठ्यांसाठी. माझ्या माझ्या मराठ्यांना घराघरातल्या मला आरक्षण द्यायचं ते दिल्याशिवाय मी नाही हटू शकत. सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी लगेच उद्याच करायला पाहिजे यांनी. वेळ कशाला लांब देता गुन्हा करून? म्हणजे माणसं उपोषणाला आत्ता बसले आणि पंधरा तारखेला अधिवेशन तुम्ही वीस तारखेला येणार. किती नालायक म्हणायला लागेल हे सरकारला. पंधरा तारखेला अधिवेशन वीस तारखेला येणार असं विभागीय आयुक्त इथे येऊन म्हणतो. अरे तुमच्यासारखे महानालायक आहे बरे, मग महानालायक तुमच्यापेक्षा बरे. म्हणजे पंधरा तारखेला अधिवेशन वीसला घेणार, म्हणजे आंदोलन सुरू असल्यावर लोक अलीकडे घेत, तेराला बाराला घेते, तुम्ही पुढे लागले. अरे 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 मी चावलं बिचार निघाला तुम्ही, तुम्हाला लय शाप लागेल मराठ्यांचा.
पण
आणि मराठा तुमची एकच सभा नाही होणार, तुमच्या कशा सभा होत्या ते बी आम्ही बघतो आता.
पण मराठे इथे येऊन तुम्हाला आग्रह करतायत, सरकार पातळीवरती चर्चा चालू आहे, तुमचा जीव महत्वाचा आहे असं ते म्हणतायत, तुमचा जीव गेल्यानंतर मग काय?
माझा जीव जर गेला तरी मराठ्यांना आरक्षण मिळणार. घराघरातल्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटू शकत नाही. माझा जीव गेल्यावर सरकार महाराष्ट्रात राहील का? मंत्री आमदार इकडेच आत्ताच लाखांना
सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहे तुमच्या आंदोलनापासून.
नाही, त्याबद्दल मला नाही माहिती, पण समाज समाज काही करू शकतो आणि समाजावर मी काय करायचं ते करावं, पण शांततेत करावं बस.
एक प्रश्न असा आहे की हे सगळे इथे येऊन आग्रह करतायत, त्यांचा आग्रह तुम्ही मानणार आहात की नाही? कारण लहान लेकरं, महिला, सग- पुरुष सगळे रडतायत इथे.
मी माझ्या समाजाच्या पुढे कवाच नाही गेलो पाच मिनिट आणि मी पुढे बी नाही जाणार. परंतु एवढ्याच वेळेस मी त्यांच्या शब्दाच्या पुढे चाललोय, मोडायला लागलो त्यांचा शब्द. ते पाणी प्या म्हणते मी नाही पित, त्यांच्याच लेकरासाठी नाही पित, दुसऱ्यासाठी त्यांच्याच लेकरं मोठे व्हायत नाही. ज्यांना एकदा कायद्याची अंमलबजावणी झाली का मोकळं झालं. जाऊ दे आता मला दम लागायला लागला. माझ्या.